नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि फायनली प्रदीप गोरड, ज्यांना DySP होण्याची खूप इच्छा होती आणि जवळपास लगातार एक 6 इंटरव्ह्यू राज्यसेवा परीक्षेचे दिले होते. एकदा ER assistant registrar class 2 पद मिळालेलं होतं, पण जी आतून एक आग असते ना, जी दगमग असते की नाही मला DySP व्हायचंय, त्यासाठी कंटिन्यू केलेले प्रयत्न कालच्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी सफल झालेले आहेत. प्रदीप, स्वागत आहे खूप खूप MPSC exam मंत्रामध्ये.
येस सर, धन्यवाद.
तर प्रदीप जे आहेत तर आमचे जुने कलिग आहेत, आम्ही सकाळनगरच्या लायब्ररीमध्ये सोबत अभ्यास केलेला पण आहे आणि त्यांचे जे काही प्रयत्न आहेत ते फायनली यशापर्यंत पोहोचले, त्यांना DySP पद मिळते, त्यासाठी खूप खूप अभिनंदन तुमचं.
Thank you sir.
आपण प्रदीपशी एक चर्चा करूया जनरली की बाबा त्यांनी कधी ठरवलं स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचं किंवा काय, तुमचं बॅकग्राऊंड थोडं सांगा, म्हणजे शाळा कशी होती, कुठे होते, कुठे शिकले, कधी?
सर, माझं बॅकग्राऊंड म्हणजे 11-12वी माझं माळशिरस या ठिकाणी झालं.
हम्म.
नंतर पदवीचं शिक्षण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधून राज्यशास्त्र या विषयामध्ये झालं आणि 2017पासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस माझा फर्स्ट अटेम्प्ट होता 2018ला, फर्स्ट अटेम्प्टमध्येच मी प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो.
हम्म. वा वा.
नंतर 19चा इंटरव्ह्यू दिला, 20चा दिला, पण प्रत्येक वेळेस 1-2 मार्क्सनी, 20 तर पॉईंट मार्क्सनी माझी फायनल पोस्ट गेली.
हम्म.
2021च्या जाहिरातीमधून मला जे आता पद आहे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था गट ब हे पद मिळालं.
हम्म. हम्म.
2022लाही मला गट बचं पद मिळत होतं, परंतु मी गट बचे पद घेतलं नाही आणि अभ्यास कंटिन्यू चालू ठेवला. आणि आता 2024च्या जाहिरातीमधून कालच रिझल्ट लागला. महाराष्ट्रामधून माझी 12वी रँक आली आहे आणि NTCमधून फर्स्ट रँक आलेली आहे.
NTC मधून <clears throat> प्रथम आल्याबद्दल परत एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.
थोडंसं मला हे सांगा की तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची हे कुठून, म्हणजे कधी कळलं तुम्हाला की आपल्याला करायची आहे किंवा आवड कशी निर्माण झाली?
सर, मुळात माझी फॅमिली बॅकग्राऊंड, आई वडील शेतीच करतात.
अच्छा.
घरातील पूर्ण एज्युकेटेड किंवा पहिला शाळेत जाणारा कोण व्यक्ती असेल तर मी असेल, फर्स्ट.
अरे वा, फर्स्ट जनरेशन म्हणजे जे. हम्म.
त्यामुळे एक लहानपणापासूनच प्रेरणा होती की वडिलांना आम्ही विचारायचो सगळ्यात मोठा अधिकारी कोण असतो, वडील सांगायचे एक फौजदार असतो.
हम्म. हम्म.
फौजदार, पोलीस डिपार्टमेंट एक लहानपणापासूनच अट्रॅक्शन होतं.
बरोबर.
आणि स्पर्धा परीक्षा येताना सर मला हे DySP किंवा काही पदसुद्धा माहीत नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी PSI होण्याच्या दृष्टिकोनातून MPSCमध्ये आलो आणि हे करत असताना नंतर पुण्यात आल्यानंतर समजलं की एक राज्यसेवेतून DySP दर्जाचं पद जे की पोलीस खात्यातील सर्वोच्च पद आहे ते भरलं जातं.
हम्म.
तेव्हा ठरवलं की आता PSI नाही, आपल्याला डायरेक्ट DySP व्हायचं आहे. मग अशा तऱ्हेने सर मी स्पर्धा परीक्षेचा पुण्यामध्ये अभ्यास सुरू केला.
बरोबर. किती विशेष बाब आहे, म्हणजे PSI होण्यासाठी आले आणि DySP झाले. म्हणजे आता तुमच्या अंडर जवळपास नाही म्हटलं तर बरेचसे PSI काम करतील. पण एक विषय असतो की बऱ्याच वेळेला ग्रामीण भागामधून काहीतरी व्हायचं एक इच्छा असते, नेमकं काय करायचं कसं करायचं बरेचसं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळत नाही. तुम्हाला मार्गदर्शन कुठं मिळालं की योग्य की हे हे असतं, हे हे करायचं, असं कुठे मिळालं?
सर, मुळात मला स्पर्धा परीक्षेविषयी एवढी काय माहिती नव्हती आणि सुरुवातीला मीही नवीन असल्यामुळे मला जास्त गायडन्स मिळत नव्हता. मी काय जे मटेरियल किंवा जे मार्केटमधील पुस्तकं अवेलेबल असतील ते रीड करायचो. सुरुवातीला तुम्ही सांगितलं तसं सकाळनगरला आपला ग्रुप चांगला होता, त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरुवात केली.
बरोबर बरोबर.
मग ते करत असताना त्यावेळेसची अभ्यासिका बंद झाली, परत इकडे मी पेठेमध्ये शिफ्ट झालो आणि मग काही जे सिनियर ऑफिसर असतील, जे टॉपरच्या बुकलिस्ट असतील, ह्या माध्यमातून मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरुवात केला.
बरोबर.
मात्र हे करत असताना मी कोणता क्लास लावला नाही, त्याचा मला थोडा तोटा पण झाला. एक तुमच्यासारखे मेंटर अगोदरच भेटले असती तर मला 5-6 अटेम्पची वेळ लागली नसती, जे की 2-3 अटेम्पमध्येही मी सक्सेस झालो असतो.
<laughs> बरोबर. नाही बघा, एक गोष्ट ही खूप, मी मला वाटतं काल निर्माण फाउंडेशनचे काउन्सिलिंग करत होतो, शिक्षक होते ते त्यांच्या मुलासाठी, त्यांना तेच म्हटलं मी, यतीन पाटील रँक 12चं एक्झाम्पल दिलं, क्लास केलेला नाहीये, विवेक उगले रँक 4 क्लास केलेला नाहीये. ते सांगितलं की तुमच्यामध्ये जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल, तुम्ही व्यवस्थित करत असाल आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर क्लास करण्याची गरज पडत नाही. पण प्रत्येकाच्या ठिकाणी एक एक चांगला मार्गदर्शक त्या ठिकाणी मिळालेला होता.
असतं बरोबर.
आणि जसं तुम्ही म्हटले की जर तुम्हाला योग्य मेंटर मिळाला ना, 100% स्वतःही तयारी करता येते. आता तयारी करत असताना ठीक आहे, AR पद खूप लवकर मिळालं, त्या मानानं 17ला तयारी चालू केली आणि 21 पर्यंत, म्हणजे आज जर बघितलं आपण तर तिथपासून आतापर्यंत म्हणजे कंटिन्यू इंटरव्ह्यू द्यायचे, परत अपयश, परत नव्या जोमानं जोशनं तयारी सुरू करायची, परत वाट बघायची, इंटरव्ह्यू पर्यंत जायचं, असं एक नाही दोन नाही 3-4 वेळा झाल्यानंतर तुम्हाला काय वाटत होतं की?
Yes sir. मिळालं. सर, मुळात मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास एक एन्जॉय म्हणून केला. मला काय घरनंही असं बर्डन नव्हतं. घरची जरी माझी आई-वडील अशिक्षित असली तरी त्यांचं सुरुवातीपासून सांगणं होतं की काय जे करायचं ते तू कर, नाही झालं तर आपण घरी येऊन निवांत शेती करू, एवढं काय आपलं कशावाचून बंद पडत नाही.
करेक्ट करेक्ट.
त्यामुळे मग मी जी स्पर्धा परीक्षेचे एक 6-7 वर्षाचा पिरियड आहे एकदम एन्जॉयपणे अभ्यास केला आणि हे फ्रस्ट्रेशनचा तर कधी विषयच येत नव्हता, कारण मी स्वतः खूप डिसिप्लिन आहे सर. मी जी गोष्ट एखादी ठरवली असेल ती प्रॉपरली मी 100% देऊनच फॉलो करतो.
सगळ्यात महत्वाच्या 2-3 गोष्टी. फक्त एक जो पर्स्पेक्टिव्ह मला थोडा वेगळा वाटतो की आई वडील जास्त शिकलेले नाही आहेत म्हणून, आणि हीच गोष्ट असते गंमत की जेव्हा आई वडील शिकलेले नसतात ते टेन्शन फक्त एवढंच सांगतात, तुला जे करायचं ते कर, आणि बाकी आपल्याला बाकी गोष्टीमध्ये फक्त पाठिंबा देत असतात.
Yes sir.
आणि बऱ्याचशा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, पण त्याचा फायदा घ्या, गैरफायदा घेऊ नका. आई वडिलांना माहित नाही म्हणून विनाकारण इकडे येऊन काहीतरी टाइमपास करायचा, पैसे खर्च करायचे आणि गावाकडे लोक काहीतरी विचारतात म्हणून MPSC करायला यायचं, अशी बरीचशी जनता आपल्याला बघायला.
Yes sir.
तसं न करता जो काही आपल्याला एक सपोर्ट मिळतो तर चांगल्या पद्धतीने जर वापर केला तर असं आपल्याला पद त्या ठिकाणी मिळू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही जी सांगितली की डिसिप्लिन, आणि ही डिसिप्लिन जी आहे ही अत्यंत महत्वाची आहे. मंथनमध्ये मी रोज पोरांना तेच सांगतोय, motivation हे टेम्पररी असतं, तासभर, एक दिवस, 2 दिवस, महिनाभर.
इंटरनल motivation पाहिजे तुमच्याकडे.
हा इंटरनल motivation प्लस डिसिप्लिन का गरजेची असते, कारण डिसिप्लिन तुम्हाला योग्य त्यावेळी योग्य ती गोष्ट करायला लावते.
Yes sir.
तुमचा मूड 10 वेळा होतो की आता नाही अभ्यास बंद करून बाहेर जातो, थोडा मॅच बघतो, पण डिसिप्लिन काय सांगते की नाही पुढच्या 2 तासामध्ये आपल्याला हे फिनिश करायचं, हा टार्गेट आपल्याला ठेवलं होतं ते फिनिश करायचं.
<laughs> फिनिश करायचं आहे.
डिसिप्लिनवर काम करा आणि तुमचा स्वभाव, चेहरा सगळा सांगतो की तुम्ही टेन्शनवाले व्यक्तीच नाहीये. <laughs> तुम्ही जसं एन्जॉय केला. आणि खूप छोटी गोष्ट आहे, एकदम छोटी, कदाचित बघणारला असं वाटेल फार किरकोळ गोष्ट आहे, पण तुम्ही जी काय गोष्ट करताय ना ती एन्जॉय करायला शिका, प्रेशर म्हणून करू नका की माझा रिझल्ट, कट ऑफ, मार्क.
Yes, yes, yes.
म्हणजे मी बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगतो की इनइक्विजिटिव्ह माइंड ज्याला म्हणतो आपण, लर्निंग, की आपल्याला किती संधी आहे, की पार्लमेंट कसं चालतंय, जगात काय चाललंय, इकॉनॉमी कशी रन होते, इन्फ्लेशनचा काय इम्पॅक्ट होतोय, जिओग्राफीमध्ये महाराष्ट्रात जिओलॉजी काय, क्रॉपिंग पॅटर्न इथं असा काय आहे, ही MSP असताना FRP कसं काय आली आहे. तुम्ही क्युरियस माइंडनं जर ह्या गोष्टी शिकत गेलात आणि जर सांगितलं की थोडा एन्जॉय जर केला ना, पाठ करायची गरज पडत नाही, टेन्शन येत नाही, एन्झायटी येत नाही. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला इथून प्रदीपकडून बघायला मिळतात, शिकायला मिळतात. मला वाटतं बऱ्याच लोकांना ही गोष्ट नोट करून ठेवा की आपण जी गोष्ट करतोय ती एन्जॉय करायचा प्रयत्न करा. जेव्हा जेव्हा आपण एखादी गोष्ट एन्जॉय करतो त्यावेळेस आपल्याला तिथं एखादं बर्डन, टेन्शन किंवा कोणीतरी करायला लावलंय असं त्या ठिकाणी होत नाही. तर DySPचं हे क्रेज कुठून आलं म्हणजे?
सर सांगितलं तसं की लहानपणापासूनच एक घरूनच वडील म्हणायचे की फौजदार व्हायचंय, फौजदार व्हायचंय, माझा मुलगा फौजदार झाला पाहिजे.
फैजदार.
मग त्या दृष्टिकोनातून फौजदार व्हायचं ह्याच दृष्टिकोनातून पुण्यात आलो.
हम्म.
नंतर समजलं की DySP पद सर्वोच्च असतं. मग तेव्हा मनाची खुणगाठ बांधली की झालो तर आता डायरेक्ट DySPच व्हायचं.
हम्म. हम्म.
आणि विशेष सांगायला सुद्धा आवडेल की जो काही माझा फ्रेंड सर्कल आहे सर पेठेतील, तर सगळ्यांनी 2019 पासून मला DySP declare केलेलं होतं.
हम्म.
<laughs> जे जाईल ते सगळे पोरं मला DySP DySP म्हणायचे, परमनंट DySP हे माझं पोरांनी नावच पाडून ठेवलेलं होतं. परंतु हे करत असताना मी आज मला एक विशेष सर तुम्हाला सांगायला आनंद होतोय की सगळ्यांची जी आशा होती ती मी आज पूर्ण केली.
हम्म.
माझं जे स्वप्न होतं DySPचं हे सुद्धा साकार झालं. ह्याच्यासारखा जर मला आनंद कोणताच नाही आज.
बघा, हीच गोष्ट वैभव जाधवच्या बाबतीत ती रील बनवली आपण, लॉ ऑफ अट्रॅक्शन. म्हणजे यांना लोकांनी DySP म्हणून म्हणून DySP केलं, <laughs> कदाचित DC पण मिळालं असतं किंवा दुसरी पण पोस्ट मिळाली असते. पण एखादी गोष्ट जेव्हा आपण मनातून करण्याचा प्रयत्न करतो, तो सलमान खानचा, कोणाचा, आमिर खानचा डायलॉग, सॉरी शाहरुख खानचा डायलॉग नाही, पुरी दुनिया कायनात तुम्ही पाणी में लग जाते, तसा विषय की तुमच्या मित्रांनी सपोर्ट केला, भीम बोललो स्वतः एक आतून की DySP व्हायचं, DySP व्हायचंय, आणि फायनली म्हणजे तो एक रँक मिळून, आणि विशेष म्हणजे कॅटेगरी कुठल्याही कशातूनही रँक 1 येणं ही खूप विशेष बाब असते. ऋतुजाचा आज फोन आला, त्यांनाही मी तेच म्हटलं, DTA मधून पहिले आल्यात त्या, तर त्यांना अपेक्षाही नव्हती की असं होईल म्हणून. तर तो विषय की रँक 1 ही एक खूप इटसेल्फ एक अचिव्हमेंट आहे, आणि तसे रँक 12 काय महाराष्ट्रातून 12वं येणं ही तशीही काही साधारण गोष्ट नाहीये, ती तुम्ही त्या ठिकाणी केली. परत एकदा तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन त्या गोष्टीसाठी.
Thank you, thank you so much sir.
आणि इथं जो काही एक लुक आम्हाला बघायला मिळतो तो सिव्हिल सर्वंटचा एकदम डूड लुक किंवा एक डिसेंट ऑफिसर आपल्याला बघायला मिळतो.
<laughs>
परत थोडं पुढे घ्या, आपण DySP बघूया आपण. हे काय, हे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, आपल्याला अजून ट्रेनिंग जायची, हे काय होतं?
Yes sir. सर एक 4 वर्षापूर्वी मी आणि आमचे उत्तम पवार सर होते. उत्तम पवार सरांचाही खूप विश्वास होता स्पर्धा परीक्षेत, ते क्लासेस घेत होते PSIचे. ते म्हणायचे काय झालं तर प्रदीप DySP होणार. सर मला एकदा म्हणले की चला आपण MPतच जाऊन येऊ. मग त्यावेळेस सरांनाच तिथं उभा राहून सांगितले की सर मी आता ट्रेनिंगला एक DySP म्हणूनच इथे येणार आहे, फोटो घ्या. तेव्हाचा सर हा फोटो आहे.
क्या बात आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळेस काढलेला फोटो की हे गेट मी तेव्हाच एंट्री करेल जेव्हा मला DySP पद मिळेल, आणि तो योग कदाचित जानेवारीमध्ये येईलच. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही एखादी गोष्ट ठरवली आहे तर ती गोष्ट करण्यासाठी जर डिसिप्लिन लावली आणि या पद्धतीनं प्रयत्न केले तर ही गोष्ट शक्य आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, इथे खूप गोष्टी जरतरवर असतात. 0.5 मार्क मागे पुढे, समजा आता सूरजचं एक्झाम्पल जर घेतलं, आपले सूरज गावडे सर जे आहेत, सूरजला DySP पाहिजे पण थोडंसं कदाचित मे बी मिळणार नाही, तर थोडंसं एखादा मार्क मागे पुढे सगळ्या गोष्टी बदलून जातात.
Yes sir.
पण फॉर्च्युनेटली ह्या सगळ्या गोष्टी आल्यात, थोडं वेळ लागतो कधी कधी, पण ती गोष्ट तुम्हाला मिळते. त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे, डिसिप्लिन ठेवली पाहिजे. नवीन तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगाल?
सर मला वाटतं की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षेत एंट्री करता ते तुमचं स्वतःचं इंटरनल मोटिव्ह पाहिजे. तुम्हाला घरचे करा म्हणते किंवा तुम्ही आता एखादा गावातील अधिकारी झाला किंवा बाहेरचे मित्र म्हणतात म्हणून येऊ नका. स्वतः आतून काय वाटतंय, जर खरंच वाटतंय मी स्पर्धा परीक्षेमध्ये जाईल आणि मनापासून अभ्यास करेल तर या, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट येताना सर मला वाटतंय की तुमचा बी प्लॅन सुद्धा स्ट्रॉंग असला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची की सर तुम्ही स्पर्धा परीक्षेत त्यांना 3 ते 4 वर्ष द्या, त्याच्यापेक्षा जास्त दिवस देऊ नका. जर एखादं रेअर 1-2 वर्ष देऊ शकता, कधी जर तुमचा रिझल्ट येत असेल, प्री पास होत असाल, तुम्ही मेन्स इंटरव्ह्यूपर्यंत जात असेल तर हरकत नाही 1-2 अटेम्प्ट द्यायला. मात्र एक 10-10, 12-12 वर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं ही नक्कीच चुकीची बाब आहे. आणि अजून एक सांगायला मला आवडेल की जो कोणी 100% स्वतःची देईल तो नक्कीच स्पर्धा परीक्षेत सक्सेस होतो. राज्यसेवा असेल, कंबाईन असेल किंवा सरळ सेवा असेल, काही ना काय पद मिळेल तुम्हाला, कधी स्पर्धा परीक्षा निराश करणार नाही, पण तुम्ही 100% दिलं पाहिजे.
मंथनमध्ये मी मगाशी तेच सांगितलं, 3 वर्ष म्हणजे 2 वर्ष प्रामाणिकपणे अभ्यास करायचा, तिथून पुढे रिझल्ट यायला लागतात.
Yes sir. Yes yes.
कधी कधी प्रिलिम्स फेल, कधी मेन्स फेल, इंटरव्ह्यू, 1 वर्ष 3 वर्ष, त्याच्यानंतर प्लॅन बी ऍक्टिव्हेट करा.
बरोबर.
मी पण हेच एक्झॅक्टली सांगितलं होतं, प्रदीपने तेच सांगितलेलं आहे. पण दुसरी गोष्ट त्यांनी खूप महत्त्वाची सांगितली की तुम्ही डेडिकेशनने ते केलं पाहिजे. परीक्षा कुठलीही असो, 100% तुम्हाला यश त्या ठिकाणी मिळतं. मी एक प्रश्न पोरांना विचारतो, किती लोक असे ज्यांनी मागच्या 2 वर्षात दिवाळी दसरा न करता इमाने एतबारे फक्त 6 तास अभ्यास केला? एक पोरग दाखव मला जे फेल झाले. होतच नाही फेल.
नाहीच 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 नाही सर.
पोरांचे कसं आहे माहिती आहे का?
मी माझ्या स्पर्धा परीक्षेच काळात सर दिवाळी, दसरा, घरचं प्रोग्राम, कुणाचे लग्न अजिबात अटेंड केलं नाही. खूप गोष्टीचा सॅक्रिफाईस केलेला आहे.
आणि हे एक्झाम्पल, हे ऐका, हे ऐका, तुम्हाला दिवाळी आली घरी जातो, मित्राचा बर्थडे पार्टीला जातो, मामाच्या पोरीचं लग्न आहे, मामाच्या मेवण्याचा काहीतरी कार्यक्रम आहे, असं करून नाही होणार आहे. कारण तुम्ही जरी नाही केलं ना, दुसरे 400-500 पोरं डेडिकेटेडली करणार, ते पास होणार आहे. प्रश्न हा कायम आहे की लिस्टमध्ये कोण ना कोण येणार, तुम्ही येणार आहात का, हा प्रश्न स्वतःला कायम विचारला पाहिजे.
बरोबर आहे.
दर 8 दिवसाला म्हणजे स्टॉप अँड गो डिटर्मिनेशन आणला की 10 दिवसानंतर, 8 दिवसानंतर स्वतःला प्रश्न विचारा, जे करतोय योग्य आहे का, त्या मार्गाने मी जातोय तो मार्ग योग्य आहे का, नसेल तर थांबा, रिचेक करा आणि मगच पुढे जा. कधी कधी आपण 1-2 वर्ष पुढे गेल्यावर लक्षात येतं, अरे आपण फार चुकीच्या पद्धतीनं काहीतरी केलं, आणि मग त्यानंतर वेळ निघून गेलेली असते. इंटरव्ह्यू झाल्यानंतर खूप लोकांना रिअलाइज होतं की अरे मी इंटरव्ह्यूची तयारी खूप आधीपासून करायला पाहिजे होते, मला नीट बोलता येत नाही. <laughs> 8 दिवसात 15 दिवसात काय तयारी होणार? फॉरेस्टची इंटरव्ह्यू 6 तारखेला आहे, आपण मॉक घेतोय, मला सांग 5 दिवसात काय सांगू पोरांना, असा विषय. त्यामुळं जी गोष्ट आपण करतोय थोडी समजून, थोडं विचार करून ती गोष्ट केली पाहिजे. इंटरव्ह्यूची तयारी पर्टिक्युलर राज्यसेवा असेल तर 275 मार्कांचा इंटरव्ह्यूचा तुमचा अनुभव सांगा कसा होता?
सर, इंटरव्ह्यूचा मुळात माझा 5वा 6वा इंटरव्ह्यू होता, तरी यावेळेस मी प्रत्येक गोष्ट प्रीपासून फायनल सिलेक्शन व्हायच्या दिवसापर्यंत छोट्या छोट्या गोष्टीवर वर्कआउट केलेला होता. मी काय ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नव्हतो. मी काय आयोगाचा 6 इंटरव्ह्यू दिले ते मी सकाळी उठल्यापासून माझे एक्झरसाईज कंटिन्यू असायची. नंतर जी माझं टाइम टेबल ठरलेलं असायचं की न्यूजपेपर वाचायचा कधी, नंतर मी स्वतःशी 2 तास इंटरनल आतून बोलत राहायचो की आयोग आपल्याला पुढून क्वेश्चन विचारतात आणि आपण त्यांना कशा पद्धतीने उत्तर देतोय. परत एक तासभर रोज आरशापुढे बसायचो, आय कॉन्टॅक्ट असतील, आपले हातवारे असतील, ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टीवर वर्कआउट केलेला आहे. चांगलं मी मॉकसुद्धा दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे मी जी काही इंटरव्ह्यूची तयारी आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं एन्जॉय करून जे काही मोठमोठं वेगवेगळ्या विभागातील ऑफिसर आहेत त्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन तयारी केलेली आहे.
अत्यंत महत्वाच्या गोष्ट आहे बघा. किती लोकांनी मला सांगा इंटरव्ह्यूमध्ये ही तयारी केली, फार कमी लोक असतील. रोज स्वतःशी की काय प्रश्न विचारलाय, मी काय उत्तर देणार आहे, काय सब क्वेश्चन मी तयार केलं पाहिजे, स्वतःशी सेल्फ टॉक ज्याला आपण म्हणतो किंवा इंट्रोस्पेक्शन ज्याला म्हणतो, आत्मपरीक्षण म्हणतो, हे कंटिन्यू आपण केलं पाहिजे इंटरव्ह्यूच्या काळामध्ये. इंटरव्ह्यूच्या बाबतीत, प्रिलिमच्या बाबतीत प्रिलिम्स, मेन्सच्या बाबतीमध्ये मेन्स. खरं तर आता 9 नोव्हेंबरला प्रिलिम्स पण आहे. आता तुम्ही एवढ्या मेन्स दिल्यात म्हणजे prelims was a cake for you, cake walk थोडक्यात, की एक सहज तुम्ही गेलाय आणि पास झालाय.
येस
तर काय गोष्टी आहेत की प्रिलिम्सला त्या जास्त वर्कआउट झाल्या तुमच्या बाबतीमध्ये?
सर, मी आतापर्यंत जेवढ्या प्रिलिम दिलेत, मी कंबाईन तर अशी कधी करत नव्हतो, पण कंबाईनची सुद्धा मी एकही प्री फेल नाही. जवळजवळ मी 30पेक्षा सगळ्या मेन्स ज्या दिलेत जास्त.
बापरे, क्या बात आहे.
पण मला एकच सांगणं पाहिजे की जे काही तुमचा बेसिक कन्सेप्ट तर सगळ्या क्लिअर पाहिजे, त्या तुमचं PYQ वरती खूप कमांड पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचा हा पॅटर्न ऑब्जेक्टिव्ह आहे.
क्लिअर पाहिजे.
ऑब्जेक्टिव्हसाठी अनेक जण अशी म्हणतात की 40% रिडिंग पाहिजे, 60% क्वेश्चन प्रॅक्टिस पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की तुमच्या जे काही चुका होते, तुम्ही एखादी चांगली टेस्ट सिरीज जॉईन करा किंवा टेस्ट सिरीजपेक्षा आयोगाचं जी काही पाठीमागचं क्वेश्चन आहेत, आयोगाचं जे काही लॉजिक आहेत, तुमची मेथड खूप चांगले एक लॉजिक ठोकताळी ही पद्धत आहे आणि खरंच ही गोष्ट अप्लाय होती.
बरोबर
प्रत्येकाच आपण सर रिझल्ट बघायला गेलं तर 2-3 मार्काने प्रिलिम जाते, प्रिलिम जास्त मार्क्सनी जात नाही.
बरोबर, जात नाही.
आणि हे सगळं 4-5 वर मार्क्स घ्यायचे, ते कुठल्या ठिकाणी कोणता तुक्का बसला पाहिजे, काय त्या ठिकाणी ठोकताळ आहेत, हे जर कळलं तर ते एक्झाम इझिली होतं आणि तुम्ही प्रिलिम पास होऊ शकता.
करेक्ट करेक्ट.
खूप महत्वाची गोष्ट आहे की PYQचं महत्व अनन्यसाधारण. कंबाईनचे अजूनही ऑब्जेक्टिव्ह, प्रिलिम्स पण मेन्स पण, राज्यसेवा आताही ऑब्जेक्टिव्ह, पुढेही ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. तर PYQचं महत्व खूप आहे. 40% फोकस मेन कंटेंटवर आणि 60% क्वेश्चनची प्रॅक्टिस. आणि म्हणून आपण तो P2P आणला होता आणि तुम्ही आता मागच्या वेळेस जॉईन केलं ते P2P.
Yes sir, yes sir, best best, yes,
तर P2P आपली प्रॅक्टिस टू परसिस्ट नावाची बॅच, ज्याच्यामध्ये आपण टॉपिक वाईज क्वालिटी प्रश्न प्रॅक्टिससाठी देतो. काय होतंय, पोरांना PYQ सोडून सोडून पाठवतात, पोरं म्हणतात याच्यापेक्षा पलीकडे काय करावं. मग PYQ सारखेच क्वालिटी क्वेश्चन्स आपण P2P मध्ये दिले होते. आणि त्यात चांगली गोष्ट आहे की स्कॉलर थिंकर पण रिपीट झाले होते, एवढं प्रिडिक्शन चांगलं केलं होतं. PYQची खूप जास्त प्रॅक्टिस करा. आणि मी हे ऑफिशियली युट्यूबवर पण 2-3 वेळा म्हणलो, 21,000 जे पुस्तक आलंय ना, रिव्हॉल्युशनरी MPSC मध्ये, त्यांना एक कट ऑफ वाढवण्यामध्ये खूप मोठा वाटा.
बरोबर.
बरेच जण म्हणतात सर तुमच्या बॅचमुळे झालाय, तो एक विषय मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण 21,000चा खूप मोठा रोल त्या ठिकाणी आहे की नवीन विद्यार्थ्यांना कळालं एक्झॅक्टली काय करायचं. म्हणजे सुरुवातीच्या काळात जेव्हा बरेच पोरं तयारी करत होते त्यांना ही गोष्टच माहित नव्हती. पुस्तक घ्यायचे, वाचायचे, लाईन टू लाईन सगळे वाचायचे आणि नंतर परीक्षेवर कळायचे की अरे अभ्यास तर केला, मार्क पडत नाहीत, का नाही येत.
बरोबर आहे.
ही गोष्ट खूप लवकर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कळालेली, त्याचा फायदा त्या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. बाकी फ्युचरमध्ये आता काय, बाकी दुसरं काय हॉबीज वगैरे मेंटेन करताय काय?
येस सर, हॉबी मला ही फिजिकल फिटनेसचीच आहे.
हम्म.
मला फिजिकली फिट राहायला खूप आवडतं, त्यासाठी मी डेली स्वतःचा 1 तास तरी वेळ देतो.
हम्म.
आणि माझं सर टार्गेट म्हणजे आता प्रशासनात जे जाऊन जे काही माझे चॉईस पोस्ट आहे ती मला भेटले तर जम आहे आणि समाजातील तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायचं आहे आणि माझ्या पदाला सर मला 100% न्याय द्यायचा आहे आणि एक चांगला एक सक्सेसफुल ऑफिसर कसा असतो हे मला एक दाखवून द्यायचं आहे.
हम्म. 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 बस. बरोबर आहे. नाही ते तर तुमच्या पर्सनॅलिटीवर दिसतंय, बघितलं बघितलं कोणी पण म्हणाल की DySPची पर्सनॅलिटी आहे. तुमचा ह्यावेळेसचा इंटरव्ह्यूचा काय अनुभव आहे? ह्यावेळेस कसं झाला इंटरव्ह्यू, काय झाला?
सर इंटरव्ह्यूला मला यावेळेस पॅनल माननीय भुजबळ सरांचं होतं आणि मी एक स्माईल करत आतमध्ये एंट्री केली.
हां.
सरांनी म्हणले स्माईल छान आहे, DySP का? सर म्हणलं येस. <laughs> मी तिथंच बसायच्या आधी ठरवलं की म्हणलं आत्ता डन झालो DySP आपण. खूप छानशा पद्धतीने सरांनी जवळजवळ अर्धा तास माझा इंटरव्ह्यू घेतला. पोलीस डिपार्टमेंटवरती, माझ्या सहकार डिपार्टमेंटवरती काही करंट इश्यू असतील चांगल्या पद्धतीने दिला आणि मी बऱ्यापैकी सर 97-98% क्वेश्चनची उत्तरं छानशी दिली.
हम्म.
आणि क्वेश्चनची उत्तरं देत असताना प्रत्येक क्वेश्चनला सरांचं गुड बेस्ट अशी कमेंट येत होती. आणि सर डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे सरांनी पोलीस डिपार्टमेंटचा एक ऑफिसर बनण्यासाठी कोणत्या क्वालिटी असाव्यात या खूप चांगल्या क्वालिटी सांगितल्या. आणि सगळं झाल्यानंतर ते म्हणले की मग तुम्हाला काय वाटतं, एक बेस्ट क्वालिटी सांगा, तुमच्याकडे कोणते आहे, एकच सांगा म्हणले.
हम्म. हम्म.
सर म्हणलं डिसिप्लिन. सरांनी असं बोर्ड केलं, म्हणलं राईट, हीच महत्त्वाची क्वालिटी आहे डिपार्टमेंटसाठी.
जबरदस्त. एक्झॅक्टली. मी हे खूप वेळा पोरांना सांगतो की डिसिप्लिन का गरजेची आहे. जर डिसिप्लिन गरजेची नसती ना तर मिलिटरी डिसिप्लिनवर चालली नसती. मिलिटरीला motivation दिलं असतं, पण मिलिटरी किंवा आता पोलीस सर्व्हिस पण जी कशावर चालते तर डिसिप्लिनवर. खूप वेळा व्हिडिओमध्ये पोरांना सांगतोय की डिसिप्लिन का गरजेची आहे की तुम्हाला पहाटे उठून एक्सरसाइज करायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, motivation होत नसतंय.
तिथे डिसिप्लिन लागते की बेल वाजली की उठून आपण रेडी झालं पाहिजे, जे आता तुम्हाला MPA मध्ये करावं लागेल सकाळी सकाळी उठून, तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. पण बाकी बरेचसे विद्यार्थी ज्यांना त्या सवयी नाही आहेत कदाचित त्यांना त्रास होऊ शकतो. तर ही सगळ्यात गोष्टी महत्वाची आहे. आणि दुसरी अजून मला जी गोष्ट सांगावं लागेल, खूप जण मला म्हणले सर लॉ ऑफ अट्रॅक्शनवर व्हिडिओ बनवा, किंवा मी ते 11-11चा एक फॉर्म्युला पोरांना सांगितला होता की रात्री किंवा सकाळी 11 वाजून 11 मिनिटाला तुम्ही असं एक हृदयावर हात ठेवून 11 वेळा फक्त तुम्हाला जे पाहिजे ते म्हणायचं. तर त्या गोष्टी आपण स्वतः एवढ्या इम्बाईब करतो ना की माणूस स्वतःला DySP समजायला लागतो, ती बॉडी तशी वागायला लागते, बॉडी तशी रिफ्लेक्ट व्हायला लागते. आणि हळूहळू तुमची पर्सनॅलिटी जसं पॅनलमध्ये बघितलं ना, कुणीही बघितलं तर म्हणता हा माणूस DySP किंवा पोलीस डिपार्टमेंटचा माणूस आहे. तर ही पर्सनॅलिटी, तर तुम्हाला जी काय करायचं आहे ना ती गोष्ट स्वतःमध्ये एवढी इन्व्हॉल्व करून घ्या, इम्बाईब करून घ्या की दुसरं कोणी बघितल्यावर म्हणलं पाहिजे अरे हे ऑफिसर चाललेले आहेत. आता काय होतं विशेष म्हणजे आता काही काही जण मॉकला आलेले इंटरव्ह्यू पण आहेत, दाढी वाढलेली वगैरे असं, म्हणजे तो सिन्सिअरनेस की ती गोष्ट कशी दिसणार आहे. मला ते म्हणायचं की तुम्ही थोडंसं ऍटलिस्ट त्या काळामध्ये फॉर्मल शर्ट, शर्टिन वगैरे तो एक थोडासा ॲटिट्यूड डेव्हलप करणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
अजून बाकी काही गोष्टी, आता नवीन पॅटर्न पण येतोय, थोडा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे पॅटर्न विषयी तर कदाचित तुम्हाला माहित नसेल, पण इन जनरल की कुठल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये ज्या खूप वर्कआउट झाल्या की ह्या गोष्टी कदाचित मला जर आधी लवकर कळाल्या असत्या मला एवढा वेळ लागला नसता, अशा कुठल्या गोष्टी आहेत की त्या नवीन विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आत्मसात कराव्यात?
सगळ्यात महत्त्वाचं सर की तुम्ही आयोगाचा सिलेबस आहे तो सिलेबस व्यवस्थित ओळखा. तुम्हाला आत्ताच मगाशी म्हटलं तसं तुमचा मेंटॉर चांगला पाहिजे.
करेक्ट,
मेंटॉरशिवाय ही गोष्ट शक्य नाही. तुम्ही करू शकता पण तुम्हाला मग टाईम लागतो. जसं की मलाच मी स्वतःच्या चुकातून शिकत गेलो, त्यामध्ये बराच टाईम गेला.
बरोबर.
चांगला मेंटॉर शोधा. आणि आज मुलांचं नशीब की एक अनुभवी तुमच्यासारखा आहे की तुम्ही UPSCचं इंटरव्ह्यू दिले. सरांना मी खूप दिवसापासून ओळखतोय. UPSC civil सर्व्हिसचं इंटरव्ह्यू दिले, सरांचं CAPFमध्ये सिलेक्शन झालं आहे. आज डिस्क्रिप्टिव्हसाठी अशा व्यक्ती तुम्हाला अवेलेबल आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त अशा मेंटॉरचा फायदा करून घ्यावा असं मला वाटतं.
मला एक दोन अशा प्रश्न विचारतो मी तुम्हाला की जस्ट तुमच्या लाईफमधले असे 2-3 मोमेंट सांगा की जिथं तुम्हाला असं वाटलं की यार आपलं काहीतरी चुकतंय, आपण खूप डाऊन झालोय, म्हणजे लो फेज असते ना, आणि त्यातून तुम्ही कसे बाहेर पडलाय?
सर 2021ला सगळ्यात मला डाऊन फील झालं, कारण 2021ला माझा ऑब्जेक्टिव्हचा स्कोर खूप छान होता. त्यावेळेस वाटत होतं की नक्की क्लास 1 चांगली मिळेल, परंतु रिटर्नलाही मला कमी मार्क्स आले, जे की इंग्लिश मराठी दोन्ही मिळून मला 35 मार्क्स आले फक्त, आणि इंटरव्ह्यू पण 49 आले.
बर. अरे
कारण इकडं स्कोर जास्त असल्यामुळे किमान मला क्लास 2 तरी पद मिळालं. तेव्हाच मी ठरवलं की जे काही माझ्या चुका आहेत त्या चुकावरती वर्कआउट करायचा. आणि परत सर मी आता 24ची मेन्स करताना ठरवलं की डेली 1 तास तरी आपण डिस्क्रिप्टिव्हची तयारी करायची. त्याचाच रिझल्ट आला. यावर्षी इंग्लिशमध्ये फक्त मला 34 मार्क्स आले, 21च्या दोन्ही मिळून 35 होते
बापरे, म्हणजे 2 पेपर मिळून 35 होते, तिथे एका पेपरमध्ये 34 आलेत.
आणि मराठीला 27 आले. मग डिस्क्रिप्टिव्हची ॲडिशन चांगली झाली, इंटरव्ह्यूची चांगली तयारी केली, इंटरव्ह्यूला 65 आले. आणि ह्या चुकातून मग आज मला DySP पद मिळण्याला वाट सोपी झाली.
आता काल मी ही गोष्ट बोलली, एक जण मला विचारलं सर पास व्हायसाठी काय लागतं? मी म्हणलं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीच करायचं नाही, सगळ्या ठिकाणी ॲव्हरेज आले पाहिजे. पोरांचा विषय काय होतो, ऑब्जेक्टिव्हमध्ये मी बघितलं GS 2 चांगला करणार, GS 3 चांगला करणार, GS 1 कडे लक्ष नाही, मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्हकडे लक्ष नाही, तुमच्या डिस्क्रिप्टिव्हकडे लक्ष नाही.
बरोबर आहे.
8 दिवस आधी पेपरच्या प्रॅक्टिस करणार, काही काही जण नाहीच करणार, पेपर उरकत नाही काय नाही. माझं एक सिम्पल लॉजिक होतं, ज्याला 75+ ऑब्जेक्टिव्हला आले ते लिस्टमध्ये येतो जवळपास.
येस येस
आणि किती लोक आहेत जे समजा 25% वेटेज आहे, 100 100 200 मार्क, बरोबर आहे. 25% वेळ अभ्यासाला किती पोरं देत होते डिस्क्रिप्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह?
नाहीच देत, अजिबात नाही देत.
सिम्पल इथंच सगळ्यात मोठी चूक विद्यार्थ्यांची होते. आणि आता विजयला ह्यावेळेस 90.25 मार्क आहेत पहिल्या पेपरला, 90.25.
Yes
इंटरव्ह्यूला 50 मार्क पडून रँक 1 आहे आणि ते बी चांगल्या मार्काने. रँक 2 रँक 1 मध्ये भरपूर डिफरन्स आहे. सेम इरा सिंगलचं एक्झाम्पल, 2014ची UPSC topper, geography optional, तिनं जिओग्राफी मॅपिंग सोडून दिलं, अजिबात केलं नाही. आर्ट अँड कल्चर पेपरमधलं सोडून दिलं, तरी तिची टोटल एवढी होती की इंटरव्ह्यूला 0 दिली असती तरी रँक 1 आली असती. म्हणजे जे केलंय ते कॅल्क्युलेटेड केलंय. तुम्ही ही गोष्ट भान ठेवा. लगेच हे मॉड्यूल ते मॉड्यूल, GS इथिक्सच्या मागं लागतो, GS 1 2 3 ला कमी आले होत नाही, ऑप्शनल ऑप्शनल करतो, GS मागं पडले होणार नाही, ऑप्शनल बॅलन्स करावं लागेल, GS 1 2 3 4 करावं लागतील, एसे पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं करावं लागेल. बऱ्याच वेळेला एसीची तयारी करावं लागत नाही म्हणून अभ्यास करायचा नाही नाही म्हणून म्हणून तो निग्लेक्ट पार्ट होतो. तसं करू नका. डिस्क्रिप्टिव्हची तयारी करणाऱ्याने बॅलन्स करा आणि ज्या चुका तुमच्या टेस्टमध्ये होत आहेत, मॉक टेस्टमध्ये, त्याच्यावर काम करा. आता प्रत्येक वेळेला अनुभव घेऊन शिकण्यापेक्षा मॉक टेस्ट एक पर्याय दिला आपल्याला, तिथे आपल्याला अनुभव घेऊन त्या ठिकाणी शिकता येतं.
yes yes
प्रदीप, तुम्ही आलात आणि एकदम एवढ्या उशिरापर्यंत त्या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुमच्या खरंच या सगळ्या गोष्टींमधून बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप गोष्टी शिकायला मिळतील. पर्टिक्युलरली ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना कोचिंग क्लास किंवा बाकी गोष्टी अफोर्ड करता येत नाहीत आणि योग्य मार्गदर्शन मिळत नाही. निश्चितपणे तुमच्या मार्गदर्शनाचा त्यांना फायदा होईल अशी एक अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक.
thank you, thank you so much. तुम्हालाही सर खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you, thank you so much Pradeep. So सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. All the very best my dear friends. Jai Hind, Jai Maharashtra.